नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे grampanchayat हद्दीत राहणाऱ्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. विचार करा, तुमची जी काही जुनी gharpatti, pani patti थकलेली असेल, ती जर अचानक निम्मी झाली तर किती मोठा दिलासा मिळेल, नाही का? तर ही आता फक्त कल्पना नाहीये, सरकारनं खरोखरच अशी एक जबरदस्त योजना आणली आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर पाहिले. सरसकट पन्नास टक्के सूट. तुमच्या जुन्या थकीत gharpatti, pani patti आणि दिवाबत्ती करावर आता तब्बल पन्नास टक्के सवलत मिळते आहे. म्हणजे थेट तुमच्या पैशांची बचत. पण मग प्रश्न येतो की सरकारने ही योजना आत्ताच का आणली? तर ही सवलत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान नावाच्या एका मोठ्या मोहिमेचा भाग आहे. चला, यामागची नेमकी कारणं काय आहेत ते समजून घेऊया. बघा, ग्रामपंचायतीचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत म्हणजे आपण भरणारा कर. ह्याच पैशातून आपल्या गावातले रस्ते, दिवे, पाणी पुरवठा यांसारखी विकासाची कामं होतात. पण होतं काय की बरेच लोक कामामुळे बाहेरगावी असतात आणि कर थकून राहतो. त्यामुळे गावाच्या विकासाला खीळ बसते. म्हणूनच ही थकबाकी वसूल व्हावी आणि गावाचा विकास व्हावा हा या योजनेमागचा दुहेरी उद्देश आहे. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. ही सवलत नेमकी कशी काम करते, याचा हिशोब कसा लावायचा? चला, आपण एक साधं सोपं उदाहरण घेऊ, म्हणजे तुमच्या मनात काहीही गोंधळ राहणार नाही. आता हे गणित नीट समजून घेऊया. समजा या चालू वर्षाचा तुमचा कर आहे एक हजार रुपये आणि मागची जुनी थकबाकी आहे चार हजार रुपये. तर नियम काय म्हणतो? तुम्हाला चालू वर्षाचे एक हजार रुपये पूर्ण भरावे लागतील आणि जी जुनी थकबाकी आहे ना, म्हणजे ते चार हजार रुपये, त्याच्या फक्त पन्नास टक्केच भरायचे आहेत, म्हणजे फक्त दोन हजार रुपये. तर मग एकूण किती झाले? एक हजार आणि हे दोन हजार झाले तीन हजार. फक्त तीन हजार रुपये भरले की तुमची सगळी थकबाकी संपली. पाहिलत, या उदाहरणाप्रमाणे तुमची एकूण थकबाकी होती पाच हजार रुपये, पण योजना लागू झाल्यावर तुम्हाला भरावे लागले फक्त तीन हजार, म्हणजे थेट दोन हजार रुपयांची बचत. हा खूप मोठा आर्थिक फायदा आहे. थांबा, इथे एक महत्वाची गोष्ट आहे. ही योजना सगळ्यांसाठी नाहीये. यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. तर मग या योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळू शकतो? चला पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचा नियम हा आहे की ही सवलत फक्त आणि फक्त निवासी मालमत्तांसाठी आहे. म्हणजे आपण जिथे राहतो, आपलं घर, त्याचसाठीच ही योजना आहे. कोणतीही व्यावसायिक मालमत्ता म्हणजे दुकानं, कारखाने किंवा इतर अनिवासी जागांसाठी ही सवलत लागू होणार नाही, हे लक्षात ठेवा.
चला, आता या योजनेचे काही अत्यंत महत्त्वाचे नियम आणि अर्थातच शेवटची तारीख काय आहे याकडे लक्ष देऊया, कारण पैसे भरण्याआधी या गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीने ही योजना राबवण्यासाठी ठराव मंजूर केलेला असला पाहिजे. कारण सरकार ग्रामपंचायतीला सवलतीच्या रकमेची भरपाई देणार नाही. त्यामुळे आधी तुमच्या grampanchayat ऑफिसमध्ये जाऊन नक्की चौकशी करा की त्यांनी हा ठराव पास केला आहे की नाही. आणि हो, पैसे एकदम एकरकमी भरावे लागतील. आणि ही तारीख तुमच्या कॅलेंडरमध्ये नोंद करून ठेवा. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेनंतर तुम्हाला या पन्नास टक्के सवलतीचा फायदा मिळणार नाही. त्यामुळे अजिबात उशीर करू नका. तर मग आता हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नेमकं काय करायला हवं? मी तुम्हाला पुढच्या सोप्या पायऱ्या सांगतो. प्रक्रिया एकदम सरळ आहे. सगळ्यात आधी तुमच्या grampanchayat कार्यालयात जा. तिथे विचारा की योजनेचा ठराव मंजूर झाला आहे का. जर झाला असेल तर तुमची एकूण थकबाकी किती आणि सवलतीनंतर किती रक्कम भरायची आहे याची खात्री करा आणि ती रक्कम शेवटच्या तारखेच्या आत एकाच वेळी भरून टाका. खरं तर ग्रामविकास विभागाने घेतलेला हा एक ऐतिहासिक निर्णय आहे असं म्हणायला हरकत नाही. यातून नागरिकांना थेट आर्थिक दिलासा मिळतोच, पण त्याचवेळी गावाच्या विकासालाही एक मोठी गती मिळते. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्यापैकी किंवा तुमच्या ओळखीतल्या कोणी ह्या योजनेचा फायदा घेतला आहे का? तुमचा अनुभव कसा होता? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या अनुभवामुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल. अशाच महत्त्वाच्या शासकीय योजना आणि इतर माहितीपूर्ण विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.